त्या दरम्यान 1964च्या वय आजूबाजूला ते आपल्या SHAHADA तालुक्यात वगैरे खेड्यांवर फिरले आणि स्वतः जेव्हा शिक्षण घेतलं तेव्हाही त्यांना नंदुरबार, बडोदा, पुणे असं फिरावं लागलं. म्हणजे इथं शिक्षण उपलब्ध नसल्यामुळे त्यांनाही वेगळ्या वेगळ्या शहरात जावं लागलं. त्या अडचणी त्यांना माहितीच होत्या की बाहेर शिक्षण घेताना आपली शेतकऱ्यांच्या मुलांची, शेतकऱ्यांची परिस्थिती कशी आहे. अण्णासाहेब परवानगीसाठी गेले तर त्यांनी त्यांना ओळखून घेतलं की तू पुरुषोत्तम इकडे कुठं आलास. आणि ते पहिल्यांदा असं झालं की त्यांना FY आणि SY दोन्ही एकत्रित परवानगी मिळाली. म्हणजे कुठल्याही कामाची असो वेळेवर ते झालं पाहिजे, ज्यांची गरज आहे त्या गोष्टी घडल्याच पाहिजे.
तुमच्याकडे जबाबदारी आल्यानंतर बदलत्या युगानुसार काय काय बदल या शिक्षण संस्थेत झाले?
सर्वप्रथम की आपल्याकडे बिल्डिंग इन्फ्रास्ट्रक्चर थोडं सुरुवातीला कमी होतं, परवानगी मिळत गेल्या तसं. फक्त अण्णासाहेबांचं असं होतं की प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक प्रॅक्टिकल करता आलं पाहिजे आणि जे तंत्रज्ञान आज भारतात वापरलं जातं आहे, जगात वापरलं जातं आहे, या दृष्टीने अण्णासाहेबांच्या सुरुवातीपासूनच हे होतं.
हं.
त्यामुळे आम्ही जसं जसं ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे ते करत गेलो.
हं.
ज्या शाळाबाह्य मुली आहेत तर त्या शाळाबाह्य मुलींसाठी ती व्यवस्था केंद्र सरकारने केलेली होती, त्या अनुषंगाने आपणही ती घेतली, जेणेकरून आदिवासी भागातील ज्या मुलींना त्या गावात शाळा नाही आहे मग तिथं त्यांचे शिक्षण सुटून गेलं असतं, पाचवीपर्यंत असतं प्राथमिक, मग पाचवीनंतर सहावी त्यांना मिळालं नसतं.
हं. हं. बरोबर. हं. हं.
त्या दृष्टीने आपण ती अण्णासाहेबांनी तो विचार लक्षात घेऊन ती शाळा सुरू केली की त्या मुली
अशा मेहनती विद्यार्थ्यांना ही संस्था कशा पद्धतीने आधारस्तंभ बनली?
बघा, एक तर सर्वात महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या शिष्यवृत्ती आहेत, त्या काही पोरांना पालकांना माहिती नसतात, त्याची माहिती आपण त्यांना करून देऊ की शिष्यवृत्तीमध्ये तुमच्या पोराचं शिक्षण मोफत होऊन जाईल, कुठल्याही गोष्टीची फी तुम्हाला लागणार नाही.
हं. हं. हं.
आधी अण्णासाहेबांनी ती पद्धत अवलंबली होती, अण्णासाहेबांनी ती आम्हाला सवय लावलेली आहे की ते जे गरजेचे आहे ते केलंच पाहिजे.
हां. बऱ्याचदा साहेब सरप्राईज व्हिजिट सुद्धा करायचे.
हो, सरप्राईज व्हिजिट खूप करायची. म्हणजे आम्ही कोर्टात सांगायचं काही कोणी की असं केलं आहे आणि प्रत्यक्ष मुलींना मुलांना विचारून घ्यायचे नाही की काय रे तुला शिकवलं जातं आहे का नाही, हॉस्टेलला सगळं आहे का नाही, जेवण कसं आहे.
हां. हं.
त्यामुळे त्या गोष्टी कोणीही असं नाही लपवलं की होतं आणि नाही आहे असं.
हं. तर मुळात तुम्हीच शिस्तीचं एक मूर्त रूप आहात. ही शिस्त मुलांमध्ये कशी भिनते?
शिस्तीचे जर पाहिलं आपण की SHAHADA तालुक्यातही अण्णासाहेबांमुळे जी शिस्त आहे किंवा आधीपासूनच सगळ्यांना माहिती आहे की SHAHADA तालुक्यात कुठलाही कार्यक्रम असतो तो वेळेवर होतो, तर ती शिस्त अण्णासाहेबांनी स्वतः वर लावून घेतली आणि ती सगळ्यांना लावून दिली.
हं.
त्यामुळे विद्यार्थ्यांना ऑटोमॅटिकच ते शिस्तीचे वेळेचे बंधन आहे.
हं. तर त्यांना पुस्तकी ज्ञानच नाही, तर इतर शाळाबाह्य असो किंवा कॉलेजबाह्य असो, ते ज्ञान त्यांना संपादित करता यावं यासाठी कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटीज आपल्याकडून घेतल्या जातात कॉलेजमध्ये?
मग आता कला महोत्सव आपण करतो, स्पोर्ट्स करतो, एक IPDC म्हणून कोर्स आहे, स्वामीनारायण संप्रदायाने सुरू केलेला आहे, तोही आपल्या आता याच वर्षी आपण AIDS ही ब्रँच सुरू केलेली आहे.
हां. हं. अच्छा. हां. येस.
त्यामुळे जसं जसं त्या गोष्टी लागतील आणि यातील रोज नवीन AI मध्ये येत आहे, म्हणजे आपण जे काल पाहिलं होतं AI मध्ये त्याच्यात सुधारणा होतच आहे, तर त्या ज्या ज्या असतील त्या सगळ्या विद्यार्थ्यांना मिळायला पाहिजे.
हं. बरोबर.